मंगळ ग्रहाच्या अंमलाखाली येते ते म्हणजे पोवळे. पोवळे कशासाठी वापरलं जातं? तर सगळ्यात पहिली गोष्ट, एखाद्याची प्रकृती जर का खूप थंड पडत असेल, वारंवार सर्दी कफ याचे त्रास त्याला होत असतील, तर अशा वेळेला मंगळ धारण केला जातो, तो म्हणजे पोवळं. त्याने काय होतं, शरीरामध्ये थोडीशी गरमी तयार होते. त्याचप्रमाणे ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ दोष सांगितला जातो तर त्यांच्या पत्रिकेमध्ये सुद्धा पोवळं घाला म्हणून सांगतात. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्त्रियांना उष्णतेचा त्रास हा सर्रास होतो, म्हणून प्रत्येक स्त्रीने पोवळं वापरावं म्हणून मंगळसूत्रामध्ये पोवळं घातलं जातं बघा. का तर महिलांना पाळी येते आणि त्या पाळीचा त्रास त्यांना उष्णतेचा होतो आणि तो होऊ नये म्हणून पोवळं वापरण्याचा सल्ला दिला जातो. योग्य ज्योतिषांच्या सल्ल्यानुसारच.